बघूया लाईव्हला किती जण ॲड होतात आता आपल्या.
हम्म. तुझी अशी शिंग अशी
हो
धरून.
हाय भाई,
किती आहे झाले?
येतील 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 लाईव्हला. प्रतीक दादा मडवी यांचा गरुड आणि शंकर. खूप दिवसांचा आपण आलो इथं बेडवरती, बघू शकता मित्रांनो. अड्ड्यात अजून बेडवरती अजून कोण आहे ना आपल्या, आता येतील दादा. हा पटापट या, लाईव्ह जॉईन करा, पटापट कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला कोणती कोणती बैला बघायची आहेत मला कमेंट करा, आपण जाऊया तुमच्यासाठी आणि लाईव्ह तिथून दाखवूया, अपडेट देऊया तुम्हाला लाईव्ह सर्व संपूर्ण. शंकर आणि गरुड आहे मित्रांनो, हे बघा नाव तुम्ही खूप ऐकलं असणार अड्ड्यात, प्रत्येक अड्ड्यात दादांची बैल आहेत, प्रत्येक दादा मडवी. हे बघा, असे खूप सारे असे हे बक्षीस आहेत जे जिंकलेत बैलाने आपल्या. हे बघा इथे ठेवलेत सर्व बक्षीस आहे बघा. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करून बघा तुम्हाला कोणते बैल बघायचे आहेत आणि कोणते बैलांची आपल्या मुलाखत घ्यायला पाहिजे, तुम्हाला कोणते बैल आवडतात मला सांगा. कल्पेश गायकर, तक्का पनवेल, हो भाई नक्कीच. कुठल्या बैलाची घेऊ तक्क्यातली मला सांग, नाव सांग भाऊ तो. मी पण पनवेलचाच आहे. बैलांचं नाव सांगा की कोणते बैलांचं मी मुलाखत घेऊ आणि कोणते बैल तुम्हाला बघायला आवडतील, कोणते बैल मी दाखवू तुम्हाला. आता आपण आलो भिंगारीत, पनवेल भिंगारी येते, जाऊया संध्याकाळी आपण तक्क्यात पण जाऊया आपल्या दादांकडं, त्या बैलांची पण घेऊया. हे बघा आता बैल आपले आराम करतात, ते झोपले झोपतात. हे बघा, हे बघा हे बक्षीस आहेत आणि हे बघा हे चारा आहे, खाणे म्हणजे आपल्या बैलांचे. हे बघा हे बक्षीस बघा, हे बघा गरुड, हा बघू शकता मित्रांनो गरुड आहे आणि शंकर प्रतीक दादांची बैल आहे ते. असे खूप सारे हे बघा हे बक्षीस आहेत बघा. भव्य bailgadashariyat चिखले मावल, हे बघा गरुड हे बघा, हे बक्षीस रोशन. हे बघा, ही आपली गाडी आहे. हे बघा, दोन दोन आहे इथं. विराजनी नवीन बैल घेतलाय. हो, विराज वाघिलकरनी नवीन बैल घेतलाय दादा, माहिती आहे. मी त्या दिवशी बघितला खडावच्या अड्ड्यात की त्या बैलाचं नाव नाही माहीत, पण होता नवीन बैल घेतला. आपण घेऊया त्या बैलाची मुलाखत घेऊया. आज जाऊया संध्याकाळी, विराजनी जी नवीन बैल घेतली त्याची मुलाखत घेऊया आपण नक्कीच, आजच घेऊया. विराजला आपण फोन करूया आता, विराज दादाला. मस्त बैल आहे तो पण, तीन चार दिवस झाले काहीतरी बैल घेतले, नवीन खरेदी आहे त्यांची. हा बघा गरुड, गरुड. अजून कोणत्या बैलाची घेऊ? विराजनी नवीन बैल घेतलाय, त्याचं घेऊया आपण मुलाखत आणि पूर्ण सांगूया कुठून घेतलाय, काय घेतलंय, कसं घेतलंय ते. मित्रांनो तुम्ही नाव सांगा मला. अजून अजून कोणत्या बैलांची घेऊया आपण मुलाखत घेऊया आणि कुठं जाऊया? मथुरला बघायची इच्छा आहे का तुमची? मथुर, मोठा सोन्या, आपण सर्वांची घेऊया. हे बघा, हे बघा, हे बघा, ट्रिपल सीट, हे बघा, हे बघा. <laughs> या सुन, हे कुठे चालले कुठे तुम्ही? जावा जावा. वैभव कीर्तने गरीबाला पैरा देणार का? दादा मी मी मालक नाहीये बैलांचा. प्रत्येक दादा मडवी, त्यांना मेसेज करा, देतील ते पैरा जर तुम्ही मागितलं तर नक्कीच. दादा खूप चांगले आहेत. बेडावरती बघू शकता आता जे होते आपले मित्रपरिवार होते ते आता मॅच करून आले <laughs> म्हणून ते घरी गेलेत, ते नंतर येतील. गरुड आणि शंकर टॉपचे बैल ते. हे बघा, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा अजून कोणते बैलांचे व्हिडिओ काढू आपण आणि लाईव्ह या कोणते बैल तुम्हाला बघायचं आहे, कोणते अपडेट देऊ तुम्हाला. काय तुम्हाला माहिती आहे उद्याचा अड्डा आहे, उद्याचा अड्डा इथं आहे कर्जत, तिथे जाऊया आणि उद्या आपण दाखवूया की उद्याच्या ब- अड्ड्यात कोणते कोणते बैल आले आहेत ते.
लाईव्हला जॉईंट जॉईंट मेसेज करा मित्रांनो, मेसेज करा. तुम्हाला कोणते बैल बघायचे मला सांगा, मग मला कळणार की जे आपले यूट्यूबचे फॅमिली आहे त्यांना कोणते बैल बघायचे आहेत. आता आपण हे बघा शंकर आणि गरुड जवळ आलो आहे आपल्या भिंगारीत, प्रतीक दादा मडवी यांच्या गोठ्यावरती. अजून इथून कुठे जाऊ? आज फुल टाईम आहे आपल्याला, आज जॉबला आपण सुट्टी घेतली. बसू दे, बसू दे, इथे रोशन बसू दे. काय बोलता मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मग काकडवालच्या अड्ड्यात कोण कोण आला होता मला कमेंट करून सांगा, कोण कोण होता. नाही, तो अड्डा खूप चांगला झाला आणि खूप अड्ड्यात खूप गर्दी होती, तुम्हाला माहीत असेल.
किती पब्लिक बघते.
नाही काय, आज संध्याकाळी आपण जाणार आहे विराज, विराज जवळ आपण जाऊ, मुलाखत घेऊ विराज दादा वाघिलकरांची, नवीन खरेदी त्यांची, कितीला घेतले बैल आणि काय येते. भाऊ हा काय कमेंट करते, मला काय यांची भाषा काही कळत नाही, तुम्हाला कळते मग सांगा मला कमेंट करून. हे बघा जरा,
उर्दू भाषा आहे.
उर्दू भाषा आहे, तुला समजतं उर्दू भाषा?
नाही.
नाही, मला पण नाही समजत उर्दू भाषा काय येते. बच्चा किंग नयन कटेकर, हो भाऊ नयन कटेकर दादांचा बच्चा आहेत दादा, आपल्याशी बोलतात. मथुर आणि सोन्या, हो दादा मथुर आणि सोन्याचा आपण मुलाखत घेत असतो, नेहमी घेतो आणि घेत राहणार. सर्वांचा आवडता बैल आहे नयन कट्टेकर. अजून कोणत्या बैलाची घेऊ मुलाखत, कुठल्या बैलांची घेऊ मला सांगा जरा. गाडा मालकाचं नाव सांगा तुम्ही, आपण तिथे जाऊया आज आणि एक मुलाखत घेऊया आणि आजच्या आज टाकूया आपल्या चॅनलवरती. मी मथुर सोन्या जाऊ ना आज मथुरकडे आपण संध्याकाळी फोन करूया शुभम दादाला आपण.
गाडी क्रमांक चोवीस एकतीस भिंगारी शंकरा, ए शंकरा.
तिसरा डोळा.